पाणीदार आमदार म्हणून ज्यांची मतदारसंघात ओळख आहे अशा काँग्रेसच्या कुणाल पाटलांना टक्कर देण्यासाठी भाजपाचे राम रिंगणात उतरले. पण धुळे ग्रामीणच्या जनतेचा कौल कुणाला याचाच आढावा आपण ह्या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आहे नेहा आणि तुम्ही बघताय Kaydyach Bola. धुळे ग्रामीण हा काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ. दोन हजार नऊचा अपवाद वगळता इथे नेहमी काँग्रेसचंच वर्चस्व राहिलंय. दिवंगत Congress नेते माजी मंत्री रोहितदासजी पाटील यांनी मतदारसंघातील जनतेचा सोडवलेला पाणी प्रश्न असो किंवा मेडिकल कॉलेज, शैक्षणिक संस्था व जवाहर सुतगिरणी यांच्या माध्यमातून असलेली त्यांची संस्थात्मक पकड यामुळे Congress नेहमी धुळे ग्रामीण मतदारसंघात अग्रस्थानी राहिले. रोहितदास पाटील यांच्यानंतर आता त्यांचे पुत्र Kunal Baba Patil हे गेल्या दोन विधानसभा निवडणुकीपासून आपला हा गड राखून आहे. त्यासोबतच भारतीय जनता पक्षाकडूनही त्यांच्या या गडाला दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस अशा दोन विधानसभेत सुरंग लावण्याचा प्रयत्न हा अपयशी ठरलाय. मनोहर भदाणे, माईसाहेब ज्ञानज्योती भदाणे यांच्यानंतर आता त्यांचे पुत्र राम भदाणे यांच्याकडेही धुरा आली आहे. भाजपने तिसऱ्यांदा भदाणे कुटुंबावर विश्वास टाकत धुळे ग्रामीण मधून kunal patil यांच्या विरोधात राघवेंद्र म्हणजेच रामदादा भदाणे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. अवघ्या एकतीस वर्षाचे असलेले राम भदाणे हे धुळे जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत. कुणाल पाटलांप्रमाणे राम भदाणे यांनाही राजकारणाचे बाळकडू हे घरातूनच मिळाले आहे. त्यांचे आजोबा दत्तात्रय पाटील हे कुसुंबा विधानसभा मतदारसंघातून एकदा तर शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातून तीनदा आमदार राहिले. त्यांचे वडील मनोहर भदाणे हे धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तर त्यांच्या आई ज्ञानज्योती भदाणे या धुळे पंचायत समितीच्या सभापती व नगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच देखील राहिले आहेत. एकंदरीतच कुणाल पाटलांप्रमाणे राम भदाणे यांचीही संस्थात्मक राजकारणावर पकड आहे. परंतु काँग्रेसच्या कुणाल पाटलांचाही मतदारसंघातील दांडगा जनसंपर्क, दहा वर्षाच्या आमदारकीच्या काळात मतदारसंघात केलेला विकास, मतदारसंघातील विकास कामांची विधानभवनात मांडण्याची पद्धत या सर्व kunal patil यांच्या जमेच्या बाजू आहेत. त्यातच त्यांचे वडील रोहितदास पाटील यांचे सप्टेंबर महिन्यातच निधन झाल्याने कुणाल बाबांना सहानुभूती मिळणार असल्याचे मतदारसंघात बोलले जाते. परंतु असे असले तरी हिंदुत्ववादाचे कार्ड आणि लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरणार असल्याचे चित्र दिसत असताना त्याचा राम भदाणे यांना फायदा होणार असल्याचे स्थानिक पत्रकार सांगतायत. त्यातच महाविकास आघाडीकडून जागा काँग्रेसला सुटल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवारीस इच्छुक असलेले हिलाल अण्णा माळी यांनी पक्षातून राजीनामा देत अपक्ष उमेदवारी अर्ज भरल्याने कुणाल बाबांची डोकेदुखी आणखीच वाढली. परंतु राम भदाणे यांचा होल्ड असलेल्या गावामध्ये हिलाल अण्णा माळींचे वर्चस्व असल्याने त्याचा फटका राम भदाणे यांनाही होईल असे मतदारसंघात म्हटले जाते.
लोकसभा निवडणुकीच्या आधी kunal patil यांच्या जवाहर सुतगिरणीवर आयकर विभागाची छापेमारी झाली होती. त्यात तीन ते चार दिवस चौकशी करण्यात आली होती. याच दरम्यान कुणाल बाबा हे भाजपात जाणार या चर्चांनाही उधाण आले होते. परंतु कुणाल बाबांनी Congress सोडले नाही. उलट ते लोकसभा निवडणुकीत कंबर कसून प्रचाराला उभे राहिले व काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांना निवडून देण्यात त्यांनी मोठा वाटा दिला. परंतु तरीही लोकसभा निवडणुकीच्या वेळी धुळे ग्रामीण मतदारसंघातून भाजपच्या सुभाष भामरेंना मिळालेली चौसष्ट हजार मतांची लीड ही कुणाल बाबांची डोकेदुखीच ठरू शकते. एकंदरीतच दोघेही उमेदवारांचे पारडे जड दिसत असताना अपक्ष हिलाल माळी हे देखील तगडी फाईट देत आहेत. यात कोण बाजी मारणार हे सांगणं कठीणच म्हणावे लागेल. तुम्हाला काय वाटतं, कोण मारणार या विधानसभेतून बाजी? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.